राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुक्याचे नेते आदरणीय अतुलशेद बेनके त्याचबरोबर राष्ट्रवादी जुन्नर तालुका युवकचे अध्यक्ष सूरजभाऊ आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि काही शेतकऱ्यांवर रस्ता रोका आंदोलन केल्यामुळं नारेंगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत खरं तर आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांना जाहीरपणानं जा आमचा सवाल आहे की आम्ही जे आंदोलन आमच्या स्थानिक नागरिकांनी गुंजाळवाडे असेल वारुळवाडी असेल किंवा तुमच्या म्हणण्यानुसार राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी असेल ते आंदोलन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभाराच्या विरोधात केलेलं आहे सार्वजनिक बांधकाम विभागाने जर या पूर्वकाळामध्ये त्या रस्त्याचे खड्डे भरले असते वारंवार नागरिकांनी त्या ठिकाणी मागणी केलेली होती आपल्याकडं केलेली होती स्थानिक पातळीवर आपल्याकडं त्या ठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांनी मागणी केलेली होती आणि उत्स्फूर्तपणाने त्या ठिकाणच्या ज्या ज्या लोकांना त्या रस्त्यावरून जावं लागतं त्यांना त्रास होत होता ते सगळे शेतकरी बांधव त्या निमित्ताने उत्स्फूर्तपणे त्या रस्त्यावर आले आणि त्याच्या आदल्या दिवशी आपण स्टेटमेंट दिलेलं होतं कारण त्या अगोदरच नारेंगाव या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांनी रस्त्याचं काम बंद पाडलेलं होतं आणि आपण स्वतः त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलं जर शासकीय रस्त्याची कामं आपण बंद करणार असाल तर आपल्यावर गुन्हे दाखल करू खरं तर हा प्रश्न आम्हाला आहे आम्ही प्रशासनाच्या विरोधात त्या प्रशासन जसं चुकीचं काम करत आहे त्या कामामध्ये काय त्रुटी आहे त्या प्रशासनाच्या लक्षात आणून देत आहोत आणि आपण तालुक्याचे आमदार म्हणून हे सगळं अंगावर कशासाठी घेता आपली त्याच्यामध्ये काय मिली बघत आहे का आपली काय त्या कामगार कामाच्यामध्ये काही स्वतःचा काही वाटा आहे का किंवा आपण त्याच्यामध्ये काही ठेकेदारी करता का हा प्रश्न आमच्याकडून निर्माण होतो आहे तर आपण सुद्धा मीडिया मीडियासारखं सारखं करता लोकशाही सांगता लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकारी एका बाजूला सांगतात दुसऱ्या बाजूला कोणी तालुक्यात बोलायचंच नाही अशा प्रकारची दहशत उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तरी कपून घेणार नाही आदरणीय बेंके साहेबांच्या काळामध्ये बेंके साहेब आमदार असताना विरोधी पक्षाच्या सुद्धा सदस्य असेल कार्यकर्ता असेल आणि त्यांनी एखादं मत मांडलं त्यांनी एखादी सूचना केली तर सन्मानाने त्या सूचनेचा स्वीकार करून त्या त्या ठिकाणी दुरुस्त्या केल्या जायच्या आज आमची मागणी काय होती आमच्या रस्त्याला खड्डे पडले दोन त्या ठिकाणी मोटरसायकल या पूर्व काळामध्ये अपघात झाले दोन तरुण कार्यकर्ते का का त्या ठिकाणी एक्सपायर झाले आणि मग स्थानिक नागरिकांची जर ही भावना असेल की आमच्या रस्त्याचे खड्डे भरून मिळावेत हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम आहे तर ते आपण कशासाठी अंगावर घेत आहे म्हणजे तालुक्यात एका बाजूला लोकप्रतिनिधी स्वतःला म्हणून घेत असताना आज तुम्हाला प्रशासनाची फार क्यू यायला लागले खरं तर काल परवा आमदार साहेबांनी काही बातमीच्या मला वाटतं आपल्या आयवनच्या माध्यमातून आम्ही ऐकलं त्यांनी सांगितलं की या रस्त्यांच्यामध्ये हे रस्ते करण्याची जबाबदारी माझी आहे आणि एकही रुपयाचं मी ठेकेदाराकडून कमिशन घेत नाही आणि या पूर्व काळामध्ये कमिशन घेतली गेली त्यावेळेला साहेब हे कमिशन मोजायला होते का असा प्रश्न तर आम्हाला त्यांना विचारावा लागतो जेव्हा दुसऱ्याकडे आपण एक बोट करतो तेव्हा आपल्याकडे चार बोटं होत आहेत याची जबाबदारी तुम्ही जबाबदार लोकप्रतिनिधी तालुक्याचे आमदार आहात आणि त्याच्यामुळं आपल्याला आपल्याकडे कसं होतं एक मराठी दुसरी आहे दुसऱ्याच्या डोळ्यामधलं कुसळ दिसतं पण आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत अशा पद्धतीने जर आपण काम करत असाल तर आमचा तुम्हाला हाच प्रश्न आहे तुम्ही विचारलं की तालुक्यातला कोणता रस्ता खराब झाला आम्ही सांगतो आमच्या असणाऱ्या बेडसर हिंगोणच्या रस्त्याला दहा कोटी रुपये शासनाच्या माध्यमातून आले तर तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी ज्या रस्त्याचं भूमिपूजन केलं आज त्याच रस्त्यावर खड्डे पडलेल्या सगळ्या ठिकाणी पॅच मारून द्यायची वेळ ठेकेदारावर का आली मग तुम्ही जर सांगताय तर आम्ही जाहीरपणाने सांगतो तो रस्ता या आणि आपण खात्री करा आणि आम्ही आरोप करतो असं नाही तर या विभागाचे खासदार आदरणीय शिवाजीराव राठोराव पाटील मतदार मतदारसंघात दौरा करीत असताना त्या रस्त्याची तक्रार केलेली आहे अशी किती उदाहरणं आम्ही तुम्हाला सांगू की तुम्ही त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आदरणीय बेनके साहेब आमचं जाहीरपणानं तुम्हाला विनंती आहे आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांनी या तालुक्यामध्ये काय काम केलंय हे तुम्हाला कदाचित माहीत नाही कारण तुम्ही त्यावेळेला साहेबांच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही तालुक्यात जास्त सक्रिय नव्हतात आणि मग शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये काय काम केलं आहे तर या तालुक्यामध्ये झालेली धरणांच्या निमित्तानं असेल पाण्याच्या नियोजनाच्या निमित्तानं असेल या असणाऱ्या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या कुटुंबाच्यामध्ये सदंत ज्याच्यामुळं आली ती केवळ पाण्याच्या निमित्तानं आली आज आपण ज्या पद्धतीने आमदारकीचं सा सांगताय आमचे तुम्हाला मधल्या काळामध्ये आम्ही विचारलं होतं तुम्ही फार आव आणताय की मी हे करतो मी ते करतो मग गेल्या साडेचार वर्षामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये दोन ग्रामीण रुग्णालय आहेत त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आपण किती रुपयाचा फंड आणला मधल्या परवा त्यांनी त्या मुलाखतीमध्ये आरोप केला की जुन्नरचा ग्रामीण रुग्णालयाची इमारत बोगत झाली तुम्हाला साडेचार वर्षांनी समजली का ज्या वेळेला तुम्ही आमदार झाला सहा दोन हजार डिसेंबर चौदामध्ये दिनेश भाई त्या ठिकाणी आरोग्य शिबिर घेतलं आणि त्या ठिकाणी आपण जाहीरपणाने सांगितलं कदाचित आपल्याला आठवत नसेल तर तत्कालीन आपल्या असणारी मुलाखतीने आपले भाषणं काढा आणि पुन्हा एकदा ऐका आपण तिथं बोलला की आदरणीय बेंके साहेबांनी या तालुक्याच्या विकासाचा पाया घातला मला त्याच्यामध्ये कळस करायचा आहे आणि जुन्नरचं ग्रामीण रुग्णालय मी शंभर क्वॉटचं करेल मग आमचा हा प्रश्न आहे की साडेचार वर्षामध्ये आपल्याला एकही क्वॉट का वाढवता आली नाही वाट वाढवायचा प्रश्न सोडून द्या साडेचार वर्षामध्ये आमदार साहेबांनी त्या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून त्या असणाऱ्या दवाखान्याच्या रिपेअरिंगसाठी काय फंड आणला तिथल्या असणाऱ्या आरोग्याचे सेवक असतील डॉक्टर असतील यांची जी रिक्त पदं आहे ती भरण्यासाठी काय केलं आम्ही सातत्याने पक्षाच्या माध्यमातून जेव्हा वा चार वेळा प्रश्न विचारला त्यावेळेला मध्ये असणाऱ्या एक महिन्यापूर्वी स्टंटबाजी त्यांनी केली की दोन दवाखान्यांच्यामध्ये काही अधिकारी बोलवले आणि तिथं सांगितलं आता दर आठ दिवसाने माझं त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन असत माझं आमचे ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमदार शरददादा सोनवणे तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही ज्या वेळेला ग्रामीण रुग्णालयाच्या मध्ये अधिकारी घेऊन गेलात त्याच्यानंतर किती वेळा परत त्याचे व्हेरिफिकेशन तुम्ही केलं तुम्ही सांगितलं होतं दर आठ दिवसांनी मी त्या ठिकाणी असेल मग किती आठ दिवसाचे तुमच्या हजेरी पत्रक एकदा तालुक्या पुढं द्या आमची तुम्हाला दुसरा प्रश्न त्या निमित्ताने आहे की आपण सारखं मीडियाच्या बरोबर पुढं माईक आल्याच्या नंतर आपण सुद्धा दुसऱ्याला म्हणताय की आपण मीडियापुढे बोलताना जबाबदारी बोला आणि मग आपल्याला काय सगळे मोकळीत सगळे अधिकार आपल्याला मिळाले होता आमचा तुम्हाला हा प्रश्न आहे या तालुक्याच्या विजेच्या संदर्भामध्ये साडेचार वर्षामध्ये किती उपकेंद्र तालुक्याला तुम्ही मंजूर केले तालुक्याची के आजची विजेची परिस्थिती काय शेतकऱ्यांच्या विजेच्या बाबतीमध्ये आपण काय काम केलेलं आहे फक्त आपण माय त्या ठिकाणी दोन रस्ते तुम्ही आणले असतील तर आम्ही शंभर टक्के सांगू हे रस्ते तुम्ही आणलेले आहेत आम्ही जे ज्यांनी केलं आहे आम्ही ते काम त्यांनीच केलं असं सांगतो पण जाणीवपूर्वक तुम्ही बेनके कुटुंबियांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बदनाम करणार असाल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता उद्याच्या काळामध्ये तालुक्यामध्ये आपल्याला योग्य ठिकाणी योग्य उत्तर त्या निमित्ताने देईल आणि आम्हाला आमची तुम्हाला जाहीरपणाने हीच विनंती आहे की आपण आमदार म्हणून जे आहेत त्या पद्धतीने आपणसुद्धा आपलं काम करा की जेणेकरून आपणसुद्धा समोरच्यावर टीका करताना आपलेसुद्धा कुठंतरी वैचारिक पातळी घसरता कामा नये आणि त्या पद्धतीने उद्याच्या काळामध्ये आम्ही सुद्धा दशाच तसं उत्तर देण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निमित्तानं राहणार आहे आणि म्हणून उद्या जर आमच्या नेत्याला काय टार्गेट तुम्ही करणार असाल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता पुन्हा एकदा रस्त्यावर येण्याची आमची शंभर टक्के लोकांच्यासाठी तयारी आहे कारण जेव्हा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लोकांचे प्रश्न हातात घेतले त्याच्यानंतरच प्रशासन खडबडून जागं झालं त्याचं उत्तम उदाहरण असेल तर आपण बंद केलेला टोल नाका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ज्या ठिकाणी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि मग आपण मालक असल्यासारखं तिथं पळत आलात आणि टोल नाका बंद केलात हे सगळ्या तालुक्याला आहे आम्ही प्रशासनाच्या विरुद्ध काम करतोय आम्ही प्रशासनामधल्या त्रुटी काय आहेत आणि प्रशासनानं लोकांसाठी काय काम करावं हो, म्हणून आम्ही प्रशासनाच्या विरुद्ध बोलतो आहे आणि प्रशासनाची बाजू घेऊन आपण या ठिकाणी जाणीवपूर्वक पक्षाला टार्गेट करत असाल नेत्यांना टार्गेट करत असाल तर उद्याच्या काळामध्ये सक्षमपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघाने या सगळ्या तुमच्या या प्रवृत्तीच्या विरोधात तुमच्यासमोर ठामपणाने उभे राहील अशा प्रकारचे तुम्हाला जाहीरपणाला आम्ही विनंती करतो की आपण सुद्धा आपल्या असणारी वैचारिक पातळी न सोडता आपल्या स्टेटसनुसार नेत्यांवर टीका करा पक्षांवर आमच्या ध्येयधोरणांवर टीका करा पण व्यक्तिगत टीका करायला आपण सुरुवात केली तर आपल्या बाबतीत आप सुद्धा आम्हाला खूप बोलता येईल